का सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला आज पेरूंच्या पानांचे फायदे सांगणार आहे. तर हे बघा, आमच्या दारातलं हे पेरूचं झाड आहे, किती छान आले बघा हे झाड. फक्त एक वर्षाचं झाड आहे बघा, हे इतकं सुंदर आलेलं आहे हे. आणि ह्याला फळ पण लागलेलं आहे बघा. तर मी तुम्हाला पेरू दाखवते. तर हे बघा पेरू, इथे पण असे दोन दोन प्रत्येक असं फांदीला दोन दोन पेरू आलेले आहेत बघा. पेरू हे फळ खूप गुणकारी आहे आणि त्याच्यासोबत पेरूची पानंसुद्धा खूप गुणकारी आहेत. तर मी तुम्हाला आज पेरूंच्या पानांची माहिती सांगणार आहे. पेरूंच्या पानांचे आयुर्वेदात अनेक फायदेशीर असे उपाय सांगितलेले आहेत. अनेक आजारांवर हे पेरूचे पान आपल्याला उपयोगी पडते. पेरूचे झाड खूप वर्षापूर्वी पोर्तुगीजांनी दक्षिण अमेरिकेतून हे फळ भारतात आणले. भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पेरूची लागवड केली जाते. याला जाम किंवा अमृत पेरू असेही म्हणतात. तर पेरूंच्या पानांचे फायदे आपण बघूयात. जर तुम्हाला खोकला, खाज येत असेल, खोकला येत असेल किंवा अनेक काही त्रास होत असेल तुम्हाला, तर हे पेरूच्या पानांचे सेवन करावे. त्यामध्ये अँटी ॲलर्जी गुणधर्म असतात, त्यामुळे शरीरात आराम मिळतो. पेरूच्या पानात असे अनेक घटक असतात जे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. अनेक आजारांवरती हे पेरूचे पान आपल्याला उपयोगी ठरते. जसे पेरू खाण्याचे फायदे आहेत तसे पेरूचे पानं खाण्याचे पण आणखीन फायदे आहेत. अनेक आजारांवरती हे पेरूचे पान आपल्याला उपयोगी ठरते. पावसाळ्यात व थंडीच्या दिवसात व्हायरसपासून संरक्षण देण्याचे हे फळ काम करते. जसे फळ उपयुक्त असते तसेच पाने देखील अनेक औषधी गुणधर्मयुक्त आहेत. पेरूचे पाने रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी आणि रक्ताभिसरण सुरळीत ठेवण्यासाठी अत्यंत गुणकारी आहेत. उच्च रक्तदाब असणाऱ्यांनी पानांचा काढा नियमित सेवन करायला हवा. पेरूचे पान पचनक्रिया सुरळीत करते. पेरूच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, ज्याने पोटातील मायक्रोबियल बॅक्टेरियांची वाढ होत नाही. पेरूच्या पानांचे सेवन केल्याने रक्तातील साखर आपली नियंत्रित राहते. वजन कमी करण्यासाठी पेरूचे पानं अत्यंत उपयोगी आहेत. ॲलर्जी कमी करण्यासाठी पण पेरूच्या पानांचा उपयोग होतो. जर तुम्हाला कुठली ॲलर्जी झाली असेल तर पेरूच्या पानांची पेस्ट करायची आणि त्याच्यावरती लावायची. अत्यंत उपयुक्त आहे पेरूच्या पानांची पेस्ट. जर किडा मुंगी चावल्याने शरीरावरती इन्फेक्शन होते, ते कमी करण्यासाठी पानांची पेस्ट लावल्यावर इन्फेक्शन कमी होते. दातांच्या समस्येवरती, हिरड्यांच्या समस्येवरती तर खूप उपयुक्त हे पेरूचे पान आहे. जर हिरड्यामधून रक्त येत असेल किंवा तोंडाचा वास येत असेल तर 2 ते 3 पेरूचे पाने चावून खाल्ल्याने या समस्या दूर होतात. जर चेहऱ्यावरती पिंपल्स आले असतील तर हे पाने कुटून पिंपल्सला लावायचे चेहऱ्यावरती.
किंवा 2 ते 3 पाने सकाळी चहासोबत वापरायचे. 2 ते 3 पाने सकाळी चहासोबत वापरल्याने पण यावरती फायदा होतो पिंपल्सला. जरी पेरूचे फळ दिसायला लहान असले तरी त्याच्या अंगी आरोग्यवर्धक असे गुणधर्म असतात. गोड असतो, प्रकृतीने थंड आहे, त्यामुळे पोटाचे अनेक विकार दूर करण्यासाठी पेरूचं फळ उपयुक्त आहे. अजीवनसत्व असल्यामुळे डोळ्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी पेरू ही मदत करते. अजीवनसत्वामुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. तर पेरूचं झाड जास्त मोठं वाढत नाही बघा, असं थोडंसंच वाढत असतं. खूप आयुर्वेदिक असं हे झाड आहे. दातांसाठी तर पेरू हे झाड वरदानच आहे. तर तुम्हाला कशी वाटली मी सांगितलेली माहिती ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.